अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
उत्तम मोहिते खून प्रकरणातील संशयित आरोपींच्या घरांची शासकीय पंचांच्या उपस्थितीत झाडाझडती. मुंबई काँग्रेस स्वबळावर लढणार. काँग्रेसच्या एक दिवसीय शिबिरामध्ये रमेश चन्नीजरांची घोषणा. कुणासोबतही न लढण्याची काँग्रेसची भूमिका. शरद पवारांकडून पक्ष नेत्यांना युती आघाडी करण्यासाठी रान मोकळं. नेत्यांना स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायला दिली मोकळीक. युती आघाडी करायला अजून तरी कोणतीही अट नाही. सोशल मीडियावर पुण्यातील पीडित विद्यार्थिनींचे नाव टाकल्यामुळे रुपाली चाकणकर पुन्हा अडचणीत. गुन्हा दाखल करण्याची विद्यार्थिनींची पोलिसांकडे मागणी. कोथरूड पोलिसांना कोर्टाचा दणका. दलित मुलीच्या छळ प्रकरणामध्ये सहा पोलिसांसह आठ जणांविरुद्ध गुन्हे दाखल. अहिल्यानगरच्या इसळक गावामध्ये दहा वर्षीय मुलावर बिबट्याचा हल्ला. संतप्त ग्रामस्थाचा रास्ता रोको आणि बंद. तर चंद्रपूरमध्ये हल्ल्यापासून बचावासाठी ग्रामस्थांना वन विभागाकडून त्रिशूळ घुंगरू असलेल्या काठ्यांचे वाटप. शिक्षिकेच्या शिक्षेमुळे शाळकरी मुलीचा दुर्दैवी मृत्यू. शाळेत उशिरा आल्यामुळे शंभर उठाबशा काढण्याची विद्यार्थिनीला शिक्षा. वसईतल्या शाळेतला धक्कादायक प्रकार. सोलापुरात हॉटेल मालकाकडून मॅनेजरला नग्न करून लोखंडी पाईपने मारहाण. बातमीनंतर मुजोर हॉटेल मालकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. प्रो कबड्डी लीगच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये लवकरच प्रो बैलगाडी शर्यत. चंद्रहार पाटलांची माझा कट्ट्यावर घोषणा. बैलगाडी प्रेमींसाठी खुश खबर. कोलकाता कसोटीत दुसरा दिवसही गोलंदाजांचा. भारताला एकशे एकोणनव्वद वर रोखल्यावर दक्षिण आफ्रिका दुसऱ्या दिवस अखेर सात बाद त्र्याण्णव. यजमानांच्या फिरकीसमोर पाहुण्यांची घसरगुंडी.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.